Art today फाउंडेशनच्या वतीने वारी स्टोरी 2025मध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. हे पहिलं वर्ष आहे, आम्ही ही कॉम्पिटिशन अनाऊन्स केली होती. यामागची एक भूमिका मी समीर वाघ यांना विनंती करतो की त्यांनी वारी स्टोरी ही जी कल्पना आहे ती काय आहे त्याबद्दल थोडे दोन शब्द सांगा.
तर first of all, I would really like to wish Art Today Foundation to organize and host this competition, Wari Story. 400 वर्षाची प्रथा आहे, 400 वर्ष पुण्यातून जाते. मला वाटतं ती सगळ्या सगळ्या पुणेकरांना कुठे ना कुठेतरी टच होते. तर वारी स्टोरी म्हणजे एक it's a modern way of तुम्हाला कशी टच होते वारी तुमच्याशी. मे बी तुम्हाला लहानपणी आईनी किंवा वडिलांनी हात धरून लकडी पुलावरती वारी चला पालखी बघून येऊ नेलं असेल, किंवा तुम्ही तरुणपणामध्ये ट्रॅफिकमध्ये अडकला असाल, किंवा तुम्ही आता वारीला जात असाल, whatever it might be. So this initiative is essentially to give an platform for people to express their connect with Wari. So that is what it is. मी सगळ्यांचा आभारी आहे, ऑल the participants, कारण की साधपेक्षा प्रतिसाद जास्त महत्वाचा असतो. All the participants who responded and sent their entries, उत्तम प्रतिसाद होता. हे आमचं डेफिनेटली पहिलं वर्ष आहे. We will definitely be continuing आणि ह्याच्यातून अजून अजून परत अजून नवीन गोष्टी, नवीन फोटोग्राफी, आर्ट, कल्चर, हेरिटेज या related Wari story continues with. So thank you very much to all of you. Thank you very much to Sandeep sir. Santosh Poddarji एक फेमस फोटोग्राफर आहेत पुण्याचे. त्यांनी 35 वर्ष त्यांनी अनेक सगळे पुण्यातले खूप दैदिप्यमान आणि मोठे मोठे इव्हेंट्स त्यांनी कव्हर केलेले आहेत.
Mehul sir is a very versatile person. Art, heritage, culture या सगळ्या फील्ड्समध्ये ते कार्यरत आहेत. Used to also of course involved in Art Pune Foundation.
ऐतिहासिक आषाढी वारी याला जवळजवळ 400 वर्षापासूनचा एक वेगळा इतिहास आहे आणि आपण भाग्यवान आहोत की ती वारी पुण्यातून जाते. सर्वसामान्य लोक या वारीमध्ये सहभागी होतात, त्याचा आनंद घेतात आणि तो आनंद ते मोबाईलच्या माध्यमातून, फोटोच्या माध्यमातून, रीलच्या माध्यमातून तो आनंद त्यांच्या कुटुंबाबरोबर, त्यांच्या मित्रांबरोबर शेअर करत असतात. हे झालेले जे काही फोटोग्राफ्स आहेत एक प्रकारचं डॉक्युमेंटेशन आहे. फोटो वारीमध्ये सहर्ष स्वागत करायला मला आनंद होत आहे. मी संजीव पवार, आर्ट पुणे फाउंडेशनचा संस्थापक. मी एक कलाकार आहे आणि पुण्यासारख्या सांस्कृतिक शहरामध्ये गेले 20 वर्ष फाउंडेशनच्या मार्फत, आर्ट गॅलरीच्या मार्फत वेगवेगळी प्रदर्शनं आयोजित करत आहोत. यावर्षी मला खूप आनंद होतोय की एक वेगळ्या पद्धतीचं एक्झिबिशन मी सांस्कृतिक पुण्यामध्ये आयोजित केलेलं आहे. विविध क्षेत्रातले लोकांना ह्या वारीमध्ये सहभागी होण्याची संधी मिळत आहे. मोबाईलच्या माध्यमातून असो, फोटोच्या माध्यमातून असो, जसे लोक वारीचा आनंद घेतात तो आनंद वेगवेगळ्या लोकांना त्यांच्या मित्र कुटुंबियांशी शेअर करतायत आणि हेच व्यासपीठ थोडंसं व्यापक करण्याच्या दृष्टिकोनातून आर्ट पुणेनी एक पाऊल घेतलं आणि वारी स्टोरीच्या माध्यमातून एक वेगळा प्लॅटफॉर्म देण्याचा प्रयत्न करत आहोत. यातले निवडक फोटोग्राफ्स व रील्स याचं प्रदर्शन आपण राजा रविवर्मा कला दालनामध्ये आपण आयोजित केलेलं आहे आणि याला खूप चांगला प्रतिसाद आलेला आहे.
रामकृष्ण हरी. मी प्रमोद उमरदंड पाटील. या वारकरी परंपरेमध्ये आमची म्हणजे कुटुंबाचीच परंपरा आहे वारकरी परंपरा, आणि या महाराष्ट्राचा मानबिंदू असलेली ही पंढरीची वारी आणि ही किती खडतर असते, काय असते, याच्या संदर्भामध्ये या सर्व छायाचित्रकारांनी प्रत्यक्ष वारीमध्ये सहभागी होऊन वारीचा अनुभव घेत आपले सगळे फोटोग्राफीमध्ये त्यांनी विविध जी त्यातनं टिपलेली आहे आणि ती तुमच्या माझ्यासारख्या सर्वसामान्य लोकांच्या समोर आणलेली आहे. खरोखरच ही एक अविस्मरणीय अशी आठवण आहे आमच्या दृष्टीने आणि अशीच वारी या सर्व छायाचित्रकारांची नियमितपणे घडत जावी. हे वारकऱ्यांचं जे जीवन आहे, वारकऱ्यांची जी वारी आहे, ही वारी सर्वसामान्य जनतेसमोर येत राहावी अशी माझ्या त्यांना शुभेच्छा आहेत आणि अशी माझी त्यांना विनंती पण आहे.
वा.
Hi, I'm Priyamvada Pawar, and today we are at Raja Ravi Varma Gallery in this beautiful exhibition called WariStory. And it was a lovely experience to curate this show. ArtPuneFoundation has always been wanting to do something with Wari as its main topic. And finally, this year, we have started with this competition. It was open for all the people because there are lots of people who participate, who travel with Wari people. They want to know more about the people, the process, and because Wari is an amazing experience, I believe. And तिथले जे काही लोक असतात आणि त्यांची जी काही लाईफस्टाईल आहे, जी पद्धती आहे, जो त्यांचा थॉट आहे, I mean, there is a story behind Wari. So ती कॉमन माणसापर्यंत आणणं हा पण आमचा एक इंटेंट होता याचा. सो आर्ट पुणे फाउंडेशनचा हा पहिला एडिशन आहे स्टोरी वारीचा, which we have some amazing response from the participants. And आणि एक त्यांच्याच बरोबर एक आमच्या मनात आहे की एक वेल नोन फोटोग्राफर किंवा पेंटर, आता we do not know, it's still conceptualizing, but definitely one invited artist for this. So this year we are having Mahesh as our invited photographer. He is an amazing photographer. आणि त्याचा जो काही एक जर्नी आहे, तो गेले काही वर्ष वारीबरोबर फिरतो आहे, त्यांच्याबरोबर पूर्ण प्रोसेस, पूर्ण फोटोज काढतो आहे. सो इथे पण आज तुम्ही गॅलरीत आल्यावरती पहिलेपासून शेवटपर्यंत ते देहू ते pandharpur जो काही त्याचा प्रवास आहे, you can literally beautifully, तुम्हाला पण असं वाटेल की you are going through the Wari. And of course the participants have captured some amazing moments. So it's a very proud moment, and I feel it will just grow. So we are looking forward to many more editions of such.
फोटोग्राफरचा अँगल हा नेहमी वेगळा असतो आणि तो या ठिकाणी वेगळा आणण्याचा खूप चांगला फोटोग्राफरनी प्रयोग केलेला आहे. या वारीमध्ये ज्यावेळेस एखादी व्यक्ती वारीत जाते त्यावेळेस ती स्वतः सगळं अर्पण करते. तसं प्रत्येक फोटोग्राफर स्वतःला अर्पण केल्यानंतरच काही फोटोग्राफ जे आहेत ते उत्तम प्रकाराने केलेले आहेत. त्यांचा जो काही अँगल आहे तो आणि रेग्युलर फोटो काढणाऱ्या लोकांचा आहे याच्यामध्ये नक्कीच फरक आहे आणि तो असला पाहिजे. या ठिकाणी वारीचे जेवढे पण फोटोग्राफ्स आहेत ते खूप सुंदर आहेत. त्याच्यामध्ये प्रत्येकाने आपापला भाव निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. ज्यावेळेस तुम्ही विठ्ठल हा शब्द म्हणता त्यावेळेस तुमच्या हृदयाचे ठोके ठ ज्यावेळेस उच्चार होतो त्यावेळेस तो आतून येतो, त्यावेळेस तुमचा तो भाव निर्माण होतो. हजारो लाखो लोक ज्यावेळेस वारीमध्ये एकत्र येतात त्यावेळेस देहभान विसरून ते त्याच्यामध्ये जातात आणि पंढरपूरपर्यंत ते पोहोचतात आणि ही पोहोचण्याची ताकद त्यांना तोच देतो, तो म्हणजे विठ्ठल.
कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा.
एकादशीच्या आपल्या सगळ्यांना खूप शुभेच्छा. आज वारी स्टोरीचा सांगता कार्यक्रम आहे आणि या सांगता कार्यक्रमाला आपण एक चारकोलमध्ये डेमॉन्स्ट्रेशन ठेवलेलं आहे. प्रसिद्ध चित्रकार संदीप यादव इथे चारकोलमध्ये एक डेमॉन्स्ट्रेशन देणार आहे आणि वारी ह्या थीमवरच हे चित्र करतायत. त्याचा आपण आस्वाद घेऊया.
मुके ठाकले भीमे काठी, उभा राहिला भाव सावयव, उभा राहिला भाव सावयव, जणू की पुंडलिकाचा.
पंढरीचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा.
हा नाम्याची हा नाम्याची. हा नाम्याची, हा नाम्याची. वादित्य. ग म ध नि सा नि सा नि ध नि ध म म नि ध म ग म म म नि ध म ग म ग सा नि सा नि ध नि सा म ग ग सा ग म ध म ग म ध नि ध म ध नि सा नि ध नि ध नि सा हा नाम्याची. ध नि सा ध नि सा म ध नि म ध नि ग म ध सा ग म ग म ध म ध नि ध नि सा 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 हा नाम्याची. ध नि सा नि सा ध नि ध ध नि ध ध नि ध ध ध ध ध ध ध म म ग ग ग ग ग ग ग ग ध ध ध ध नि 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 ध ध ध नि सा ग ग ग ग ग ग सा नि ध नि सा ग सा नि ध ध नि सा ग सा नि म ध नि सा म म ग ग ग ग ग ग ग ग सा नि ध ध ध ध ध ध ध ध नि ध ग म ग ध नि ध ग म ग नि सा नि ध नि सा सा ग म सा ग म ध नि सा ध सा ना म्या. आ
जोरदार टाळ्या वाजवून आपण संदीप यादवांचं कौतुक करूया. पाऊण तासामध्ये त्यांनी हे चारकोलमध्ये कलाकृती पूर्ण वारीचे जे काही भाव आहेत हे पूर्ण दाखवलेले आहेत. संदीप यादव ज्येष्ठ कलाकार आहेत आणि बरेच जण त्यांना जलरंग किंवा ऑइल कलर्समध्ये त्यांची पेंटिंग्स आपण बघत आलेलो आहोत. यावेळी आम्हाला चारकोलचा डेमो बघताना खूप आनंद झाला. संदीप, धन्यवाद.
So thank you very much to all of you. Thank you very much to Sandeep sir. Thanks a lot for such a lovely painting.
सर्वप्रथम सगळ्या पार्टिसिपेंटचं मी अभिनंदन करतो. यात ते सहभागी झाले, त्यांचे वारीबद्दल त्यांचे जे काही भाव असेल, त्यांच्या ज्या आठवणी असतील ते फोटोच्या माध्यमातून प्रदर्शनापर्यंत त्यांनी एंट्रीज पाठवल्या. आम्हाला खूप असं वाटत होतं की वारी स्टोरीजमुळं एक वेगळं माध्यम तयार होईल, त्या त्यावेळेस जे काही फोटोज निघतील त्याचं एक डॉक्युमेंटेशन होईल आणि या प्रदर्शनाच्या मार्फत मोठ्या संख्येने लोकांपर्यंत पोहोचवता येईल आपल्याला. आणि जसं समीर म्हणाला की ही सुरुवात आहे आमची. आता प्रत्येक कल्चर इव्हेंट आम्ही एक व्यासपीठ देऊ की ज्यावर सर्वसामान्य लोक, प्रोफेशनल्स तर भाग घेतीलच, तर सर्वसामान्य लोक पण यामध्ये सहभागी होऊ शकतील. तर मी विनंती करतो की मंदारला की त्यांनी विनर्सचे नावं अनाऊन्स करायचे.
नमस्कार. मी पार्टिसिपंट जे इथे उपस्थित असतील त्यांना विनंती करतो की त्यांनी आपलं सर्टिफिकेट घेऊन जायचं आहे. अमित गुणावरे उपस्थित आहेत का?
आले असतील तर समोर या.
आर्यन अशोक काळे, अविनाश फडतरे, भक्ती कृष्णराव मुळे, चैतन्य मोडक, डॉक्टर गोपाळ बेलोकर, कोमल देशमाने, करण जोशी उपस्थित असतील तर त्यांनी, मयूर बोरकर, निखिल काळपांडे, ओंकार रवींद्र महाजन जर उपस्थित असतील तर त्यांनी आपलं पार्टिसिपेशन सर्टिफिकेट घ्यायचं आहे. पटेल प्रितेश कुमार, प्रतीक वाडेकर, प्रतीक वाडेकर, प्रशांत खारोटे, प्रेरणा सरोदे, पराग देशपांडे, राहुल लाले, राहुल लाले, रवींद्र साने, रवींद्र साने, शुभम वसंत शिंदे, सायली सुभाष घुले, संदीप पारगावकर. जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत सर्व पार्टिसिपंटसाठी. शंकर सोनावणे, शंकर सोनावणे, समीर सदाशिव चव्हाण. अभिनंदन सर्व पार्टिसिपंट्सचं. शिल्पा कलाणी, श्रीनिवास कंठेती, वैशाली देशपांडे. आणि यानंतर आपण विनर्स ऑफ WariStory 2025 announce करणार आहोत.
थर्ड रनर अप पासून सुरुवात करूया. प्रतीक वाडेकर.
जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. हे आपले फोटोग्राफी कॅटेगरीमधले विनर्स आपण अनाऊन्स करतोय. दुसरं बक्षीस आहे निखिल काळपांडे. निखिल काळपांडे यांनी आपलं बक्षीस स्वीकारायचं आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. फोटोग्राफी कॉन्टेस्टमधले हे आपले विनर आहेत. आणि पहिलं बक्षीस आहे अंकुर तांबडे. अंकुर तांबडे.
यातले बरेचसे जे नाही आलेले आहेत ते अजूनही वारीत आहेत. चैतन्य मळक, प्लीज का. धन्यवाद. जोरदार टाळ्या शेवटचं. Thank you. हा सगळा जो एम होता, objective of WariStory was that की don't keep your art into that small gallery, try and share it physically, not digitally. So this is a physical exhibition. Though you are तुम्ही डिजिटली काढलं असेल तर हे तुम्ही फिजिकली तुम्ही प्रिंट काढून द्या, एखादी गिफ्ट द्या लोकांना. इतक्या वॉल्स असतात. As a artist I know the value of every creation. हे एक एक फ्रेम्स जे आहेत, तुम्ही ज्या दिवशी तुम्ही एखाद्या वॉलवर लावता, definitely it will start a new journey, not only for you as a creator but person who puts on the wall. त्यासाठी एक नवीन प्रवास सुरू होतो. कारण का त्या तीन भिंती ज्या आहेत ते म्हणतात की अरे माझी भिंत रंगली, तर माझे बाकीच्या तीन भिंती पण आपण रंगवू शकतो. तर the scope is infinite basically. आणि तुम्ही जर तुमच्या आता मोबाईल बघितले तर तुमच्याकडे असंख्य क्षण कॅप्चर केलेले आहेत. असेच जसे वारी स्टोरीच्या माध्यमातून ही संधी मिळाली आम्हाला बघण्याची, तर हेच पुढं आपण करूया आपण परत. धन्यवाद सगळ्यांचा, thank you. एक खूप मोठं म्हणजे घरचा पाहुणा म्हणतो आपण, ते राहून जातोय बेसिकली, Maheshkotule. ह्या वारीच्या माध्यमातून बेसिकली महेशनी ही पूर्ण वारी उभी केली. देहूपासून, आळंदीपासून ते अख्खा pandharpur जे या साईडचं जे सगळं जे दिसतं आहे हे Maheshkotule हा, I will not say he is a young photographer, but कर्तृत्वाने खूप मोठं आहे. तर आर्ट पुणे फाउंडेशनच्या वतीने आम्हाला महेशचं खूप अभिनंदन करतो आणि या वारी स्टोरीजच्या माध्यमातून आम्हाला त्याची फोटोग्राफी बघायला मिळाली आणि he is going to be a part of it basically. It's a one inspiration. So आम्ही प्रत्येक एक्झिबिशनला एक स्टार उभा असतो आणि मग त्यानंतर पार्टिसिपेंट्स असतात. तर for this exhibition Mahesh is been leading this exhibition. तर thank you Mahesh, art पुण्याच्या वतीने तुमचं खूप खूप अभिनंदन.